काँग्रेसच्या लिफ्टमध्ये गेल्यामुळे आम्ही जनतेच्या लिफ्टमध्ये आलो. पंचतारांकित हॉटेलपेक्षा पंचतारांकित शेती केव्हाही बरी की नाही? लाडकी बहीण पण करू, लाडका भाऊ पण करू, पण बोलणाऱ्यांचे भाऊ कुठे आहेत? कोणी लिफ्ट मागितली तरी ते 6व्या मजल्यापर्यंत ती लिफ्ट काय पोचू शकणार नाही. आणि 2 वर्षापूर्वी त्यांनी लिफ्ट शिफ्ट केल्यामुळे, काँग्रेसच्या लिफ्टमध्ये गेल्यामुळे आम्ही जनतेच्या लिफ्टमध्ये आलो. महाराष्ट्रातल्या जनतेला जी आवश्यक त्यांच्या मनातलं सरकार आम्ही स्थापन केलं, सांगण्याचा उद्देश. त्यामुळे काही लोक बोलतायत, काही लोक वेगळा आनंद साजरा करतायत, काही पेढे वाटतायत, नरेंद्र मोदीजी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले म्हणून आनंद आहे, चांगला आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या 240 जागा आल्या, एनडीए आल्यांच्या सगळ्यांच्या मिळून पण तेवढ्या आल्या नाही, आणि मोदीजी पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले म्हणून एक आनंदाने पेढे वाटणारे पाहतोय आपण. काही लोक असे छाती फुगून येणारे पाहतोय. म्हणजे एक म्हणतो आपण, गिरे तो भी टांग उपर. अरे पराभव केला तुम्हाला तुमच्या या जनतेने देशातल्या. मोदीजींना पुन्हा तुम्ही एवढं खोटं नरेटिव्ह, खोट्या बातम्या पसरवून संविधान बदलणार, आरक्षण जाणार, एक भीतीचं वातावरण निर्माण करून सुद्धा या देशातल्या जनतेने नरेंद्र मोदीजींना पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवलं. याचा आनंद विरोधक साजरा करतात, याचा आम्हाला आनंद आहे.
बाई बाई बाई, महाविकास आघाडीमध्ये बाई बाई बाई
पण ते केंद्रावर सरकारवर टीका करतात. केंद्र आणि राज्य सरकार लिकेज सरकार आहे अशी टीका केली त्यांनी. केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार, एक मिनिट,
बाई, महाविकास आघाडीमध्ये
लिकेजचं काय?
केंद्रातलं आणि राज्याचं सरकार हे लिकेज सरकार आहे अशी टीका केली उद्धव ठाकरे.
मग ते 2.5 वर्ष सिकेज होते का? सिखमध्ये गेलेले 2.5 वर्ष,
बाई,
अडीच वर्षामध्ये अगदी काय म्हणतो त्याला आपण, सिखात गेलेले काय, हा त्याला काय म्हणतो आपण, हा
अशी टीका केली की तुमच्यावर ही शेवटचा आणि निरोपाचा आहे.
बाई, महाविकास आघाडी.
तुम्ही आता भाषण करताना म्हणाला की निर्धाराचा आणि विश्वासाचा.
म्हणजे वेंटी, हा निरोप कोण कोणाला देईल हे तर येणारा काळ ठरवेल. शेवटी हे जनतेच्या हातात असतं, जनता जनार्दन हे ठरवत असतं. त्यामुळे हा तर आमचा हे अधिवेशन निर्धाराचा आणि निश्चयाचा आहे. 2 वर्षात जे केलेली आमच्या सरकारने कामगिरी आहे, त्या कामगिरीच्या जोरावर पुन्हा सरकार महायुतीचं आणण्याचं आमचं निश्चयाचं हे अधिवेशन आहे.
भाई, महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल याच्यावरनं चर्चा सुरू झाली आहे. संजय राऊत म्हणतात की मुख्यमंत्री पदाचा चेहरा असायला पाहिजे, जयंत पाटील म्हणतायत, त्यांच्यावरच वाद सुरू झालेत का?
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदाचा चेहरा असायला पाहिजे असं संजय राऊत म्हणतात, पण काँग्रेसचे नेते म्हणतायत की आम्ही मोठे भाऊ आहेत महाराष्ट्रामध्ये.
आता मोठे भाऊ छोटे भाऊ ते त्यांच्यातलं तुम्ही त्यांना विचारा ना. आता आमचं महायुतीचं आमचं काम चालू आहे.
महायुती उद्धव ठाकरे असू शकतो.
अजित पवार गट कुठे नाराज आहे असं वाटतं का?
महायुती मजबूतीने काम करते आहे. महायुती गेल्या 2 वर्षामध्ये घेतलेले निर्णय तुमच्या समोर आहेत. आज शेतकऱ्यांसाठी आम्ही काय केलं असं म्हणाले, शेतकऱ्यांसाठी त्यांनी जी कर्जमाफी जाहीर केली होती, जे रेग्युलर कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये इन्सेंटिव्ह द्यायचं, दिले का त्यांनी? ते आम्ही दिले. ते आम्ही एका क्लिकवर शेतकऱ्यांच्या खात्यात 50,000 रुपये जमा केले. मग कोणी फसवलं शेतकऱ्यांना? शेताच्या बांधावर जाणारे लोक आम्ही आहोत, त्यांच्याशी संवाद साधणारं महायुती सरकार आहे. आता ते बांद्रा ते बांधा कधी पाहिलंय का? कसं शेतकऱ्याचं दुःख कळेल? त्याला शेतावर जावं लागतं, चिखल तुडवावा लागतो, इर्शाळवाडी सारख्या ठिकाणी जावं लागतं, फील्डवर जावं लागतं. घरी बसून सगळ्या गोष्टी समजत नाहीत, वर्क फ्रॉम होम चालत नाही. इथे डायरेक्ट
ते म्हणाले देशातला हा
साहेब,
फील्डवर काम करावं
पहिला शेतकरी असेल.
साहेब, पण
लागतं.
ते म्हणाले हा देशातला पहिला शेतकरी
तुमच्या शेतीवर पण त्यांनी टीका केली.
हा बोला ना.
हेलिकॉप्टरला जातो शेतात.
पंचतारांकित शेती.
पंचतारांकित शेती आहे मुख्यमंत्री.
पंचतारांकित शेतकरी आहे.
मग ते लंडन मधल्या पंचतारांकित हॉटेलपेक्षा पंचतारांकित शेती केव्हाही बरी की नाही? बरी ना? का शेतकऱ्यांनी चांगलं पंचतारांकित शेती करू नये का? शेतकऱ्यांनी चांगली नगदी पिकं घेऊ नयेत का? का स्ट्रॉबेरी लावू नये का? का ड्रॅगन फ्रूट लावू नये का? आणि काय अमावास्या आणि काय म्हणाले अमावास्या,
अमावस्या पौर्णिमेला जाऊन वेगळं पीक काढतात मुख्यमंत्री.
त्यांच्या डोक्यात अमावास्या पौर्णिमा ते काय लिंबू मिरच्यावाले, अरे बिलकुल पाठवणार.
तुमच्या शेतातली फळं पाठवणार का त्यांना?
माझ्याकडे सर्व प्रकारची फळं आहेत, चेरी पासून सगळं आहे.
उद्धव ठाकरे म्हणतायत, सीएम साहेब, भाई भाई, उद्धव ठाकरे म्हणतायत लाडली बहीण आणतायत, लाडका भाऊ योजना पण आणावी मुख्यमंत्र्यांनी. सीएम साहेब, लाडका भाऊ योजना आणावी म्हणतात, नक्की भाऊ कोणा अपेक्षा?
लाडका भाऊ योजना.
अरे बाबा, लाडका भाऊ, आता मी एकच सांगतो, आम्ही तर लाडकी बहीण, आमची लाडाची लेक लाडकी तर केलंच आम्ही, लाडकी बहीण पण करू, लाडका भाऊ पण करू, पण बोलणाऱ्यांचे भाऊ कुठे आहेत? कुठे आहेत भाऊ? त्यांनी तर विचार करावा, आत्मपरीक्षण करावं, का सगळे भाऊ गेले? आम्ही तर सगळ्या भावांचा पण विचार करणार, बहिणींचा पण करणार, ते तुम्हाला कळेलच.